सर्वांना नमस्कार. इयत्ता 6वी बालभारती यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 5 बाकी 20 रुपयाचं काय या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. या पाठामध्ये दुसऱ्यांना मदत करण्यास नेहमी तयार असलेल्या निस्वार्थी वृत्तीच्या एका निरागस मुलाचे वर्णन लेखकाने केलेले आहे. तुम्हा सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजलाच असेल. स्वाध्यायाला सुरू करण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. संपूर्ण स्वाध्याय प्रश्न पहिला, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. अ, साहेबांनी विकासकडे राजूबाबत कोणती तक्रार केली? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, पाण्याची बाटली आणण्यासाठी साहेबांनी राजूकडे 100 रुपये दिले होते. तो एकदा गेला, तो परत आलाच नाही. राजूने मला 80 रुपयांना फसवले. त्याची पाण्याची बाटली मला 100 रुपयांना पडली, अशी तक्रार साहेबांनी विकासकडे राजूबाबत केली होती. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न आ, दवाखान्यात राजूला पाहून विकासची उत्सुकता का वाढली? आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, दवाखान्यात राजूच्या गळ्यात एक पाटी अडकवलेली होती. त्यावर उरलेले अन्न देण्याचे आवाहन केले होते. त्याच्या हातात एक पिशवी होती. ती पाहून त्यात काही अन्न असावे असे वाटत होते. त्याला पाहून विकासची उत्सुकता त्यामुळे वाढली होती. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, दवाखान्यामध्ये फिरताना राजूच्या काय लक्षात आले? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, दवाखान्यामध्ये फिरताना राजूच्या लक्षात आले की दवाखान्यात पेशंटसोबत आलेले अनेक गोरगरीब भुकेने व्याकुळ होऊन इथे पैशासाठी, अन्नासाठी दुसऱ्यासमोर हात पसरतात. दुसरीकडे बरेच लोक जेवून शिल्लक राहिलेले अन्न मात्र कचरा कुंडीत फेकून देतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, भुकेलेल्यांसाठी राजूने कोणता उपक्रम सुरू केला? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, राजूने एक पुट्टा घेतला. त्यावर लिहिलेले की उरलेले अन्न फेकू नका, मला द्या, मी ते उपाशी लोकांना देतो. राजूने पुट्ट्याला दोरी बांधली आणि गळ्यात अडकवली. राजूच्या गळ्यातील पट्टी वाचून लोक राहिलेले अन्न त्याला देऊ लागले. बरेच अन्न जमा होऊ लागले. ते जमा झालेले अन्न तो गरजूंना द्यायचा. हा उपक्रम राजूने भुकेल्यांसाठी सुरू केला होता. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक उ, साहेबांचा राजूबद्दलचा गैरसमज कसा दूर झाला? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहा, उत्तर, राजूने साहेबांचे 100 रुपये घेतले, पण पाण्याची बाटली काही आणून दिले नाही. म्हणून साहेबांच्या मनात राजूबद्दल गैरसमज निर्माण झाला होता. परंतु राजूच्या मित्राने साहेबांना पाण्याची बाटली तर दिलीच, पण राजूने त्यांच्याकडे दिलेली 100 रुपयाची नोटही दिली. राजूच्या आईची दवाखान्यातून सुट्टी झाली व राजू निघून गेला हे साहेबांना कळले. पण जाताना राजूने प्रामाणिकपणे त्यांचे 100 रुपये परत केले. ते पाहून साहेबांचा राजूविषयीचा गैरसमज दूर झाला. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रश्न क्रमांक पहिला 3-4 वाक्यात उत्तरे लिहा हा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर आपण पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 लिहूया. प्रश्न आहे तुमच्या मनाने उत्तरे लिहा. यामध्ये पहा, पहिला प्रश्न आहे, कोणाच्या वस्तूला हात लावू नको असे आईने राजूला का सांगितले? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, कोणाच्या वस्तूला हात लावल्याने ती वस्तू आपल्याजवळ ठेवण्याची इच्छा निर्माण होते, तसेच चोरी करण्याची वृत्ती निर्माण होते. आपला मुलगा दुसऱ्यांना मदत करतो, पण नकळत त्याच्या हातून काही चुकीची गोष्ट घडायला नको म्हणून राजूच्या आईने कोणाच्याही वस्तूला हात लावू नको असे सांगितले होते. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक माणसं ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे असे साहेब विकासला का म्हणाले असतील? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, अगदी छोट्याशा घटनेवरून गैरसमज करून घेऊन साहेबांनी राजूला महाबिलंदर असे म्हटले, परंतु विकासने राजूचे आंतरिक गुण जाणले होते. शेवटी राजूच्या प्रामाणिकपणाचा प्रत्यय साहेबांना आला व त्यांना स्वतःची चूक समजून आली. म्हणून माणसं ओळखण्यातला तुमचा अधिकार मोठा आहे असे साहेब विकासला म्हणाले. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न ई, भुकेलेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून आणखी काय काय करता येईल? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, लग्न समारंभ, वाढदिवस, इतर कार्यक्रमाच्या ठिकाणी उरलेले अन्न गोळा करून गरजू लोकांना ते देता येईल. तसेच ज्यांच्याकडे पुरेसे अन्नधान्य आहे त्यांनी आपल्या अन्नापैकी थोडेसे अन्न गरजूंना दान केले तर ही समस्या काही प्रमाणात कमी होण्यास मदतच होईल. याशिवाय अन्नाची नासाडी करू नये याबाबत जनजागृती करावी लागेल. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, तुम्हाला राजूशी मैत्री करायला आवडेल का आणि का ते सांगा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, मला राजूशी मैत्री करायला आवडेल. राजू हा प्रामाणिक मुलगा आहे आणि तो निस्वार्थी स्वभावाचा आहे. तसेच राजू गरजूंना मदत करण्यासाठी तो नेहमी तत्पर असतो. तो गरीब असून देखील इतरांची सेवा करतो. एका चांगल्या मित्रामध्ये असणारे सर्व गुण त्याच्यामध्ये आहेत, म्हणून मला त्याच्याशी मैत्री करायला आवडेल. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक उ, राहिलेल्या 20 रुपयाचे विकासच्या साहेबांनी काय करावे असे तुम्हाला वाटते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, विकासच्या साहेबांनी ते 20 रुपये स्वतःसाठी खर्च न करता त्यांना जमेल त्यावेळी त्यांनी समाजातील गरजू लोकांना 20 रुपयाची वाटप, काहीतरी वस्तूंचे वाटप केले पाहिजे किंवा 20 रुपयाचे अन्न घेऊन एखाद्या गरजूला दिले पाहिजे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करू शकतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक उ, राजूचा प्रामाणिकपणा पाठातील कोणकोणत्या प्रसंगातून दिसून येतो? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, राजू दवाखान्यात आईसोबत तिची सेवा करण्यासाठी थांबला. त्यानंतर राजू विकासला रोज पाण्याची बाटली पोहोचत असे. त्यानंतर दवाखान्यात गरजू लोकांना अन्न देण्यासाठी त्यांनी एक मोहीम सुरू केली होती. तसेच साहेबांचे 100 रुपये आणि पाण्याची बाटली राजूने मित्राकरवी साहेबांना परत पाठवली. या वेगवेगळ्या प्रसंगातून आपल्याला राजू हा प्रामाणिक होता हे दिसून येतं. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रश्न क्रमांक 2 तुमच्या मनाने उत्तरे लिहा पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, तुम्हाला राजूची आई भेटल्यास तुम्ही राजूबद्दल तिच्याजवळ काय बोलाल ते लिहा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, तुमचा मुलगा राजू खूप प्रामाणिक आणि गुणी आहे. त्याने प्रामाणिकपणाने साहेबाचे 100 रुपये परत केले. तसेच दवाखान्यातील लोकांना अन्न मिळावे म्हणून त्याने मोहीम सुरू करून त्यांना अन्न मिळवून देण्याचे महान कार्य केले. अशा परोपकारी मुलगा लाभल्यामुळे तुम्ही भाग्यवान आहात. मला राजूचा खूप अभिमान वाटतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, एखाद्या गरजू विद्यार्थ्याला तुम्ही कशा प्रकारे मदत कराल? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, एखाद्या गरजूला मदत करण्यासाठी मी आईबाबांनी मला खाऊसाठी दिलेले पैसे साठवून बाजूला ठेवेन. त्यातून शाळेतील गरजू मुलाला शाळेसाठी उपयोगात येणाऱ्या वस्तू विकत घेऊन देईल. गरजू विद्यार्थ्याची परिस्थिती शिक्षकांना सांगून शालेय पातळीवरील काही मदत करण्यास सांगेल. तसेच मित्रमैत्रिणीला त्या गरजू मुलाला जमेल तशी मदत करायला सांगेल. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, पाठात तुम्हाला राजूचे कोणकोणते गुण दिसले ते खालील चौकटीत लिहा. त्या शब्दांचा वापर करून राजूविषयी 8 ते 10 ओळीमध्ये माहिती लिहा. पहा, या ठिकाणी आपल्याला राजूचे गुण लिहायचे आहेत. तर आता आपण राजूचे गुण लिहूया. 1 प्रामाणिकपणा, 2 मदत करणारा, 3 निस्वार्थी, त्यानंतर परोपकारी, बुद्धिमान आणि सचोटीने वागणारा.
अशा प्रकारे राजूमध्ये आपल्याला विविध गुण दिसतात. आता आपण त्याविषयी काही ओळी लिहूया. पहा, राजू हा इयत्ता 5वीमध्ये शिकणारा एक प्रामाणिक मुलगा आहे. राजू हा गरजूंच्या मदतीला जाऊन जाण्यासाठी नेहमीच तत्पर असतो. राजू हा निस्वार्थी आहे. दुसऱ्यांना मदत करीत असताना तो त्यात स्वतःचा स्वार्थ पाहत नाही. राजू हा बुद्धिमान मुलगा आहे. त्याने त्याच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर गरजूंना अन्न मिळवून देण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. राजू हा परोपकारी मुलगा आहे. साहेबांचा गैरसमज दूर करणारा, त्याचा प्रामाणिकपणा वाखाणण्याजोगा आहे. त्यावरून तो सचोटीने वागतो हे देखील सिद्ध होतं. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला जो पाठ क्रमांक 5 आहे, बाकी 20 रुपयाचं काय, या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.